नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी Sumit Nagpure, Plant Health Biotechnologies Private Limited या कंपनीमध्ये काम बघतो. तसंच अ, आज आपण अ, अमोल जाधव यांच्या शेतीवर आलेलो आहोत. आज आपण बघू शकतो की प्लांट हेल्थची बॅक किट आज अमोल जाधव यांनी वापरलेली आहे. तर अ, त्याचे रिझल्ट आज आपण बघूया. आणि मरीचा जो प्रॉब्लेम राहतो हरभऱ्यामध्ये, बरोबर, त्यालासुद्धा आपल्याला कसे रिझल्ट मिळालेले आहेत ते आज आपण बघू. दाखव. तसंच अ, दुसरा स्प्रे त्यांनी आपला सुपर डॉन म्हणून येते याच्यासाठी घेतलेला आहे. पहिला स्प्रे जो त्यांचा झालेला आहे तो बॅक किटचा, मरीच्या प्रॉब्लेमसाठी, ब्रांचेससाठी आणि ग्रीनरीसाठी, डेव्हलपमेंटसाठी हरभऱ्याच्या. तसाच दुसरा स्प्रे त्यांचा झालेला आहे हरभऱ्याला गाठे आणि फुलांची संख्या वाढण्यासाठी. तर त्यांनी हे सुपर डॉन वापरलेलं आहे त्याच्यासाठी. तर त्याचे रिझल्ट ह्या पद्धतीनं आपल्याला दिसत आहेत. आज हरभरे पण, गाठे पण आहेत आणि फुलांची संख्या पण सुद्धा तुम्ही बघू शकता. असा घे व्हिडिओ जवळ. आणि पूर्ण प्लॉटवर पण फिरा. आणि पूर्ण प्लॉट सुद्धा तुम्ही बघू शकता. हरभऱ्याची मर सुद्धा झालेली नाही आहे अजून सुद्धा, फक्त दोन स्प्रे झालेले आहेत. ओके.